साहेब, पावसाची परिस्थिती कशी राहील आता महाराष्ट्रातील?
महाराष्ट्रात पाऊस आता 18 तारखेपर्यंत आणखीन पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात आहेच, दररोज भाग बदलत.
हो का?
सर्व दूर नसणार पण दररोज अवकाळी येणारच.
दररोज अवकाळी गारपीट.
गारपीट पण होणार.
हो, 2 दिवसापासून इकडे पूर्व विदर्भ सतत पाऊस सुरू आहे.
हा, पूर्व विदर्भात जरा जास्तच राहणार.
मग कांदा उत्पादक शेतकरीचं नुकसान.
हो.
इकडं भरपूर. परत किती हे 12-13ला आहे का साहेब इकडं कार्यक्रम आहे?
हो. हो, 12 ते 18 आहे. सध्या मी खासदारकीला उभा आहे, त्याच्यामुळे जरा.
अच्छा अच्छा अच्छा, अभिनंदन साहेब.
धन्यवाद.
हा.
वंचित बहुजन आघाडीकडून आहे.
अच्छा अच्छा.
उभा आहे मी, हो, परभणी जिल्ह्यातून.
नाही, शेतकऱ्यांचा मुलगा जर उभा राहिला तर शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडण्याला हो, कारण कर्जमाफी, पीक विम्यासारखे प्रश्न वंचित आहेत.
हा, शेतकऱ्यासाठीच हो. शेतकऱ्याचे प्रश्न उपस्थित करण्यासाठीच उभा राहिलेले.
नाही साहेब, आपल्यासारखे व्यक्तिमत्व जर त्या संसदेच्या टेबलावर जर गेलं तर कुठंतरी आपला.
ठीक आहे, एक मिनिट. हा, इथे लोक आले तर बोलतो.
बर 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 बर.